आज दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी आयोजित शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा व अंमलबजावणी महाशिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवर न्यायमूर्ती माननीय श्री सूर्यवंशी सर, न्यायमूर्ती माननीय श्री खोब्रागडे सर, माननीय श्रीमती उज्ज्वला मॅडम, माननीय श्री अभिनव गोयल सर, जिल्हाधिकारी हिंगोली, माननीय श्रीमती नेहा भोसले मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली आणि अन्य जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय वरिष्ठ अधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने दोन स्टॉल लावले गेले होते, निपुण स्टॉल आणि विद्यार्थ्यांच्या लाभाच्या विविध योजना.
हा दुसरा स्टॉल आहे.
प्राथमिक शाळा डिग्रसच्या गवळी सरांनी लायगो प्रकल्प आणि ॲस्ट्रॉनॉमी क्लब याबद्दल उपस्थितांना सविस्तर माहिती दिली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दांडेगावच्या श्री अतुल सरांनी आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी Doctor APJ Abdul Kalam Science and Innovation Centre यामधील साहित्याच्या साहाय्याने आणि कॉर्की किटच्या साहाय्याने उपस्थितांना भावी आयुष्यातील, भावी युगातील ड्रायव्हरलेस कारचा डेमो दिला.
35 लॅब आहे.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव येथील डॉक्टर बालाजी जबडे सरांनी हसत खेळत बीजगणित आणि गणिताचा दवाखाना या साहित्यासह संकल्पनांचा डेमो सर्वांना सादर केला आणि या सर्व कार्याचं सूत्रसंचालन आणि नियोजन श्री बालाजी काळे सर या ठिकाणी या कक्षामध्ये सांभाळत होते.
तो वेगळा आहे आणि हे जे हा विद्यार्थी बोल आवाज.
न घाबरता हळूहळू बोल.
अगोदर युद्धामध्ये बारूद गोळे जे फेकत होते, ते याच्यामध्ये त्यांनी फेकत होते, म्हणजे दूरवर जाण्यासाठी फेकत होते.
करून दाखवते, लागेल बरं.
नाही लागणार नाही.
आणि सर फ्युचर कार.
हे हवेच्या मध्ये तुम्ही फिरलं, याच्यामध्ये चुंबक आहे, विद्युत धारा तयार होते आणि आपण त्याला वीज म्हणजे आपल्याला जर वाटलं त्याला सेव्ह करून पण ठेवता येते आणि आपल्याला डायरेक्ट घरामध्ये पण त्याला पाठवता येते. ते कसं लाईट लागते.
असे छोटे छोटे
हे जे लॅब्स वगैरे दिले ना, हे मुलांना थोडा करू द्या स्वतः.
मुलांनीच केलं सर.
केलं सर.
ते चुका करणारे करू द्या.
आणि एक छोटासा रोबोटिक्स लॅब मध्ये आपल्याकडे इंडिया मेड आहे, सेल्फ मेड कार आहे, कॉर्की नावाची कार आहे. तिच्यामध्ये कस्टमायझेबल 35 प्रोग्राम्स आहेत आणि पिक्टोलॉट नावाच्या मोबाईल ऍपने ती कंट्रोल होते. आता आपण ब्लॉक कोडिंगच्या हेल्पने त्याला एक छोटासा कोड दिला. तो कोड आता रेकग्निशन कार्डच्या मदतीने रन होतो. आता आपण याला रन करूया. आता हे कार्ड गोचं दाखवेल मी. हाय, I am Corky. आता त्याला दिलेलं ZPPS Dandegaon नाव येत आहे आमच्या शाळेचं. आता रेनबो डिस्प्ले केला त्याने बाय the code आणि आता 5 सेकंद टायमर ते पुढे जाणार. 5 सेकंड नंतर ते ऑटोमॅटिक थांबेल. आता आपण त्याला लेफ्ट टर्नचा कार्ड दाखवणार. तो बोलणार टर्निंग लेफ्ट.
आहे ना सर, हे खूप उत्तम काम सुरू आहे सध्या ॲस्ट्रॉनॉमीचं. आपण 85
आमच्या विभागातील सर्व वरिष्ठ मान्यवर अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी यथोचित मार्गदर्शन केलं, आयोजनाची संधी दिली, याबद्दल आम्ही त्यांचे खरोखर आभारी आहोत.